बरसातीचा ॲग्रोचा प्रतिनिधी आहे. यांनी आमचे प्रोडक्ट वापरले आहेत. यांना रिझल्ट विचारतो. त्यांनी त्यांचं पूर्ण नाव, माहिती सांगावी.
मी अनिकेत प्रभाकर दळवे, राहणार यावली, तालुका मोहोळ. आपण बरसाती कंपनीचे कॅल्शियम आणि बोरॉन वापरले आहे आणि याच्याबरोबरच PSB आणि KMB वापर केलेला आहे. बोरॉन आणि कॅल्शियम हे आपण मालाची साईज आणि शायनिंग हे दोन्ही प्रोडक्ट वापरल्यामुळे आपल्याला माला चांगला, हे बघा, चांगली फुगवण आणि शायनिंग माल आतून चांगला लाल कलर आला आहे. आणि KMB आणि PSB हे वापरल्याने आपल्याला झाडाला अपटेकसाठी चांगला फायदा झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही बघता, ही माझी डाळिंबाची बाग आहे. हे बघा, ही सर्रास एक साईज डाळिंबाची आलेली आहे. शायनिंग बघा, कलर बघा, प्रत्येक झाडावर एक साईज आणि कलर वगैरे चांगला आलेला आहे.